नमस्कार मंडळी, एकदम इन्स्टंट असं मिरचीचं लोणचं आपण बनवणार आहोत. म्हणजे बनवून झाल्यानंतर अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये आपण खायला घेऊ शकतो, एवढं छान बनतं. जर का तुम्ही मुरवलात तर त्याची चव आणीच वाढत जाते. तर असं लोणचं हे एकदम 10 मिनिटांमध्ये बनवून तयार होतं. तर चला बघूया रेसिपी. तर मी इथे ज्या पोपटी कलरच्या मिरच्या येतात त्या घेतलेल्या आहेत. या तिखटालाही कमी असतात आणि चवीलाही छान लागतात लोणच्यामध्ये. तर लोणच्यामध्ये याच यूज करायच्या. तर ह्याचे देठ आहेत ते मी काढलेले नाही आहेत. तर याचं कारण असं की आपण जेव्हा ह्यांना धुणार आहोत, म्हणजे आधी स्वच्छ धुवून घ्यायचे नळाखाली, तर देठ काढून जर आपण ह्या मिरच्या धुतल्या तर देठाचा जो एरिया आहे त्याच्यातून पाणी आतमध्ये जातं आणि मिरची पटकन सडायला लागते आणि लोणचं आपलं खराब होतं. तर तसं होऊ नये म्हणून आधी आपल्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. आणि निथळवत ठेवलं मी ह्या मिरच्या, छान अशा निथळल्या, त्यातलं सगळं पाणी निथळलं की आपल्याला एका कॉटनच्या कापडावरती यांना पसरवून घालायच्या आहेत. म्हणजे पूर्ण 100% कोरड्या करून घ्यायच्या आहेत त्या मिरच्या आपल्याला, त्याशिवाय ह्याचे देठ काढायचे नाहीत. तर इकडे मी त्या कोरड्या करायला ठेवल्यात, तोपर्यंत आपण जी लोणच्याचा मसाला आहे तो बनवायला घेऊया. तर त्यासाठी मी एक पॅन गॅसवर चढवलेला आहे आणि गॅस बारीक ठेवायचा आणि त्याच्यामध्ये एक मीडियम आकाराच्या चमच्याने 1 चमचा बडीशेप घालायची आहे आणि 2 चमचे आपल्याला जी आपली मोहरी असते फोडणीची ती घालायची आहे आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. हे चांगलं बारीक गॅसवरती मंद असं भाजून घ्यायचं, म्हणजे चांगला असा जिऱ्या मोहरीचा वास यायला लागतो तोपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. आणि लास्टला आपल्याला जी साल काढून मिळते पिवळी मोहरी असते ती 4 चमचे घालायचे. लोणच्यामध्ये ही मोहरी खरंच खूप छान लागते. तर व्यवस्थित अशी तीही भाजून घ्यायची, ती पटकन भाजते, त्यामुळे हे सगळे जिन्नस भाजल्यानंतर लास्टला याच्यामध्ये घालायची. गॅस बंद करायचा आणि हे सगळं मिश्रण आहे ते गार करून घ्यायचं आहे. आणि एका छोट्या मिक्सरच्या जारमध्ये मी त्याला ट्रान्सफर केलं आहे आणि लगेच वाटणार नाही आहे. हे सगळं मिश्रण आहे ते पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे आणि मग वाटायचं आहे. तर हे मिश्रण गार होतं आहे तोपर्यंत आपण जी मिरची वाळत ठेवली होती ती छान अशी कोरडी झाली आहे, पूर्ण कोरडी झालेली आहे. तर आता याचे देठ काढून घेऊया. तर देठ बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे याचे सगळे देठ काढून घ्यायचे आहेत आणि आपल्याला याला बारीक असं कट करून घ्यायचं आहे. तर मिरचीचं लोणचं करताना एक ट्रिक असते मिरची कट करायची, अशी उभे उभे कट करायचे त्याचे, म्हणजे काय होतं त्याचे दोन्ही बाजू आहेत ते असे उभे राहतात आणि आतमध्ये मसाला जायला मदत होते आणि मिरची पटकन मुरते. अदरवाईज तुम्ही खूप बारीक बारीक कट करून घेतलात तरी चालेल. हे पटकन कट करून होतं आणि दिसायलाही छान दिसतं, म्हणून मी अशा पद्धतीने याला कट करून घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक मोठी ही मिरची कट करून घेतलात तरी चालेल. कट व्यवस्थित करून घ्यायचं, तेव्हा बघायचं चॉपिंग बोर्ड आपला कोरडा असला पाहिजे, सुरी पूर्णपणे कोरडी असली पाहिजे.
कोणतंही लोणचं करताना ही काळजी मात्र नक्की घ्यायची की पाण्याचा एकही थेंब ह्या कुठल्याच जिन्नसला लागता कामा नये, नाहीतर लोणचं खराब होतं. तर हे सगळ्या ज्या मिरचीच्या फोडी आहेत ते मी एका भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेत. इकडे आपले सगळे जिन्नस छान गार झाले होते, ते मी असे वाटून घेतलेले आहेत. खूप फाईन अशी पावडर करायची नाही, असं सरसरीत लावून घ्यायचं लोणच्यामध्ये, हे खूप छान वाटतं एकदम फाईन पावडरपेक्षा. तर ही सगळी जी पावडर आहे ती डिरेक्टली मी जी मिरचीच्या फोडी आहेत त्याच्यामध्ये घातलेली आहे. आपल्याला याच्यावर बाकी काही प्रोसेस करायची नाही, खूप पटकन लोणचं होतं. ही सगळी पावडर आहे ती मिरचीमध्ये घातलेली आहे. त्याचबरोबर नॉर्मल चमचा जो आपण घेतला होता त्याच आकाराचा चमचा आहे हा, त्याने 2 चमचे मीठ घातलेलं आहे आणि अगदी छोट्या चमच्यातून अर्धा चमचा हळद मी घातलेली आहे. आणि हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे पावडर मसाला आहे आणि मीठ आहे ते प्रत्येक फोडीला व्यवस्थित असं कोट झालं पाहिजे, असं आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेतल्यानंतर इथे मी लिंबाचा रस एक अर्धी वाटी घातलेली आहे. याने काय होतं, लोणच्यामध्ये हलकासा आंबटपणा येतो आणि लोणचं खूप काळ टिकण्याला मदत होते. त्यासाठी लिंबाचा रस घालायचा आणि लिंबाचा रस घालताना तो लिंबू एकदम फ्रेश असला पाहिजे. रससुद्धा ज्या त्या वेळेला काढून व्यवस्थित गाळून मगच घालायचा. काढून ठेवलेला रस घातला तरीसुद्धा लोणचं खराब होण्याची शक्यता असते. तर आता मी हे सगळं व्यवस्थित मिक्स करून बाजूला ठेवलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे लोणच्यामध्ये तेल असतं. तेल हेच मेन असतं की लोणच्याची लाईफ असते ती वाढवायला मेन रोल प्ले करतं. तर त्यासाठी मी इथे ज्या वाटीने लिंबाचा रस मोजून घेतला होता त्याच वाटीने फुल भरून मी ते तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापवायचं, म्हणजे अगदी धूर येईपर्यंत तापवायचं आणि त्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. 100% तेल गार करायचं मगच लोणच्यावरती घालायचं आहे, नाहीतर मसाले पटकन जळण्याची शक्यता असते. तर व्यवस्थित तेल मी गार करून घेतलं आहे आणि लोणच्यामध्ये सगळं घालून तेल आणि जे मसाले आहेत ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तेलामध्ये ते मसाले आहेत ते पटकन मिक्स होतात आणि एकदम छान असा खार तयार होतो. तुम्ही व्हिडिओमध्ये बघूच शकता. हे मिक्स केलेलं लोणचं इन्स्टंटली आपण खायला घेतलं तरी खूप छान लागतं, कारण ही जी मिरची आहे ती एवढी तिखट नसते. त्यामुळे जर तुम्ही तिखट मिरचीचं लोणचं घालताय तर तुम्हाला ही मिरचीचं लोणचं मुरायची वाट बघायची आहे. निदान 2 ते 3 दिवस चांगलं मुरू द्यायचं मगच खायचं, नाही तर ती मिरची खूप तिखट असते, पटकन आपल्या जिभेला चटका बसू शकतो. ह्या पोपटी कलरच्या मिरचीचं लोणचं आहे ते पटकन आपण खायला घेतलं तरी चालेल. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग हिला आपल्याला स्टोअर करायचं आहे. तर मी इथे काचेची बरणी घेतलेली आहे मिरची स्टोअर करण्यासाठी. व्यवस्थित तिला धुतली, कोरडी केली, उन्हामध्ये तापवली, तरीसुद्धा आपण अजून एक एक्स्ट्राची स्टेप करणार आहोत या बरणीसोबत. तर त्यासाठी मी काय केलं, जे पॅन आपण मगाशी घेतलं होतं तेच पॅन घेतलं आहे, गॅस बारीक केला आहे आणि त्याच्यामध्ये 2 पिंचसारखं हिंग घातलेलं आहे. हिंग चमच्याने असं चांगलं मिक्स करत आपल्याला छान त्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे अक्षरशः त्याला धूर आला पाहिजे.
छान हिंगाला धूर सुटला की त्या धुरावरती आपल्याला जी काचेची बरणी आहे ती धरायची आहे. याने काय होतं, त्या हिंगाच्या धुरानं आतमध्ये जरा जरी काही जर्म्स असतील ते मरतात आणि आपलं लोणचं आहे ते एकदम सेफ राहतं. ही पद्धत खूप पारंपरिक आहे, म्हणजे आपले आजी पणजी ही पद्धत करायची. याने लोणचं वर्षानुवर्ष टिकायला मदत होते. हा धूर बरणीमध्ये चांगला साठवला की झाकण लावून आपल्याला 5 ते 6 मिनटं असाच तो कोंडून ठेवायचा आहे. 5 ते 6 मिनटं झाल्यानंतर आपल्याला पुन्हा ती बरणीचं झाकण उघडून हे सगळं जे लोणचं आहे ते त्याच्यामध्ये भरायला घ्यायचं आहे. लोणचं भरताना कधीही स्टीलची किंवा ॲल्युमिनियमची बरणी किंवा डबा अजिबात वापरायचा नाही, कारण ह्याच्यामध्ये आपण लिंबू घातलेलं असतं. लिंबूचं रिॲक्शन ह्या धातूच्या भांड्यांबरोबर होतं आणि लोणचंही खराब होतं आणि भांडंही खराब होतं. त्यासाठी कोणतंही लोणचं साठवण्यासाठी काचेची किंवा चिनी मातीची या दोन्हीपैकी कुठलीही बरणी तुम्ही वापरू शकता. प्लॅस्टिकची बरणी असते तीसुद्धा खराब होत नाही, पण प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये जे साठवणीचं लोणचं आहे ते आपल्या आरोग्यासाठी सेफ नसतं. त्यामुळे मी तुम्हाला सांगेन की काचेची किंवा चिनी मातीचीच बरणी लोणच्यासाठी वापरा. आणि हे सगळं व्यवस्थित भरून झाल्यानंतर आपल्याला काठ त्याचा स्वच्छ पुसायचा आहे आणि झाकण लावून एका कोरड्या ठिकाणी आपल्याला याला स्टोअर करायचं आहे. कुठंही पाण्याचा हात लागू द्यायचा नाही. जेव्हा पण आपण लोणचं खायला घेऊ तेव्हासुद्धा हात आणि चमचा पूर्ण कोरडा करायचा, मगच लोणचं काढायला घ्यायचं. ह्या छोट्या छोट्या गोष्टी फॉलो केल्या तरी आपण मोठ्या प्रमाणात जरी लोणचं केलं तरी वर्षाहून अधिक ते टिकायला मदत होते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. अशाच रेसिपीसोबत पुन्हा भेटू. Bye bye.